मनस्पर्शीय कथामध्ये आपले स्वागत आहे. जोडी तुझी माझी भाग 2. कशी आहेस मावशी? रवीने तंबिडा ज्या हॉलमध्ये बसलेली होती तिथे पोहोचताच विचारले. ती रवीच्या वडिलांची बहीण होती. इथे बस, तिने तिच्या शेजारील सीटवर थाप दिली. निशा, जा आणि त्याच्यासाठी चहा बनवून आण. निशाने स्वयंपाकघरात जाण्यापूर्वी मान हलवली. पाणी चहाच्या पानांच्या मिश्रणात दूध ओतत असताना तिचे मन पुन्हा आधी घडलेल्या घटनेकडे वळले. महेश हा तिचा बालपणीचा सर्वात जवळचा मित्र होता आणि रवी त्याचा मोठा भाऊ होता. तो त्याच्यापेक्षाही मोठा होता. ती महेशशी जास्त स्पष्ट बोलायची, पण रवीला तिच्या मित्रांच्या यादीतही समाविष्ट करता येईल. तो एक चांगला मुलगा होता, गोड आणि मृदुभाषी. तो आणि रवी तिला पूर्वी भेटवस्तू देत असत आणि तिने त्या आनंदाने स्वीकारल्या. त्याने तिला पहिल्यांदाच एवढी महागडी वस्तू दिली आणि त्यामुळे तिला लगेचच ती भेटवस्तू घेऊ नये असे वाटले, कारण तिच्या आईला ते आवडणार नाही. निशा, कोणीतरी तिचे नाव घेतल्यावर ती घाबरली. स्वयंपाकघरात येऊन तिच्या मागे उभा असलेला रवीच होता आणि ती त्याच्या विचारांमध्ये बुडलेली असल्याने तिला त्याची उपस्थितीही कळली नाही. तिने मागे वळून त्याच्याकडे एक स्मित हास्य केलं. तुझा आजचा दिवस कसा होता? तिच्याजवळ जाताना त्याने विचारले. चांगला होता, पण खूप धावपळीचा होता, ती हसली. तुझा कसा होता आणि तुझे इथे कसे येणे झाले? स्वयंपाकघरात खूप गरम आहे, ती चहा एका स्पॅटुलामध्ये मिसळत म्हणाली. निशा, तू काही काळापूर्वी माझा गैरसमज केला असशील, पण नाही. रवी, मी नाही घेणार खरंच. मी तुझ्याकडून महागड्या भेटवस्तू घेऊ शकत नाही आणि आईला देखील ते आवडले नसते. ते मनावर घेऊ नकोस, तिने हसत हसत त्याला आश्वासन दिले. रवी काहीच बोलला नाही. उलट खिशात काहीतरी शोधत असताना त्याचे स्मित मोठे झाले आणि तो पुन्हा तो लाल बॉक्स घेऊन बाहेर आला. त्याने रिबनवर अंगठा लावला आणि त्याची हालचाल हृदयावर थांबली. त्याने पुन्हा तिच्याकडे पाहिले, जी त्याच्याकडे डोळे मोठे करून पाहत होती. तू या हृदयाकडे पाहत आहेस का? जेव्हा मी बॉक्सवर हे सजावट करण्याचा निर्णय घेतला तेव्हा मला वाटलं की हे पाहून तुला मी काय म्हणायचे आहे ते लगेच कळेल आणि मला तोंड उघडण्याचीही गरज पडणार नाही. पण मला वाटते की मी ते फक्त बोललो पाहिजे. तो तिच्या जवळ आला आणि त्याचे दोन्ही हात त्याच्या पॅन्टच्या खिशात घातले. निशा, मला तू आवडतेस. खरं तर मी तुला अनेक वर्षापासून प्रेम करतोय आणि मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. तू माझ्याशी लग्न करशील का? हे ऐकून निशाचा जबडा लटकला. रवीला तिची परिस्थिती आवडली. त्याला खात्री होती की तिलाही त्याच्याबद्दल भावना असतील, पण त्याच्याप्रमाणेच तिलाही ते कबूल करायला लाज वाटत होती. वाफेच्या एका मोठ्या आवाजाने ती तिच्या विचारांमधून बाहेर आली. निशाने पटकन स्टोव्ह बंद केला. तिने तिचे सुकलेले ओठ चाटले आणि पुन्हा त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात आशा होती. हे बघ रवी, मी तुझ्या भावनांचा आदर करते, पण मला माफ कर. मी त्यांची परतफेड करू शकत नाही. तू फक्त माझा चुलत भाऊ आणि मित्र आहेस. मला आशा आहे की तू समजून घेशील. मला फक्त तुझी मैत्रीण राहायचं आहे.
तिच्या स्वरात चिंता होती, कारण ती कदाचित त्याला दुखावत असेल म्हणून तिने स्पष्टीकरण दिलं. ठीक आहे रवी? तिने पुन्हा विचारले, ज्यावर तो फक्त लाजाळूपणे हसला. ठीक आहे निशा, मी समजू शकतो आणि काळजी करू नकोस, मी तुला जबरदस्ती करणार नाही आणि आपण नेहमीच मित्र राहू. आपण फक्त असे समजू की ही चर्चा आपल्यात झालीच नाही, तो म्हणाला आणि तिने मान हलवली. तू आईसोबत जाऊन बस, मी चहा घेऊन येते, ती त्याला म्हणाली. होय, तो हसला आणि लगेच स्वयंपाकघरातून निघून गेला. निशाने त्याच्या पाठीकडे शून्य नजरेने पाहिले. ती प्रार्थना करत होती की त्याला तिच्या नकाराची पर्वा नसावी आणि त्यामुळे त्यांच्या चांगल्या मैत्रीवर ताण येऊ नये. तिने उसासा टाकला आणि स्लॅबकडे वळली. तिने चहा 3 कपमध्ये ओतला, ट्रेवर ठेवला आणि हॉलमध्ये तिची आई आणि रवी बसलेल्या ठिकाणी निघाली. आणि तुझी आई कशी आहे रवी? दोघांना चहा देताना तमिदाने रवीला विचारले. ती ठीक आहे आत्या. निशाने कप त्याच्याकडे पुढे केला तेव्हा तो थांबला. तो कप घेण्यापूर्वी क्षणभर तिच्याकडे पाहत राहिला. धन्यवाद, मी कधीतरी तुमच्या घरी येण्याचा विचार करत आहे, चहाचा घोट घेत तमिदाने म्हटले. नक्कीच, तो हसत म्हणाला. कप बाजूला ठेवून रवी उठला आणि तमिदाकडे वळला. ठीक आहे, मी आता निघायला हवं. स्वतःची काळजी घ्या. तमिदाने मान हलवून आदराने डोके थोपटले. आणि निशा, त्याने तिला हाक मारली. महेश मला तुझ्याकडून काही नोट्स आणायला सांगत होता. तो म्हणाला की त्याने त्याबद्दल तुला आधीच सांगितलं आहे. कृपया तू ते आणशील का? हां, हो, मी ते तुला देईन. ती बडबडत तिच्या खोलीकडे गेली. चहाचा एक घोट घेत तिने पुस्तकाची पाने उलटली आणि पुन्हा तिच्या वहीतले शब्द लिहू काढू लागली. रवी निघून गेला, पण त्याचे शब्द तिच्या मनातून जात नव्हते. तो असे कसे बोलू शकतो? तो तिला कसे आवडू लागला? इतक्या वर्षात तिला त्याच्या कृतीत कधीच संशयास्पद वाटले नाही. तो म्हणाला असेल की यामुळेच त्यांच्या मैत्रीत ताण येणार नाही, पण प्रत्यक्षात तसे झाले. ते एकमेकांशी अस्वस्थ होतील. प्रत्येक विचार बाजूला सारून ती पुन्हा गोष्टी लक्षात घेऊ लागली. अचानक बेल वाजली, ज्यामुळे तिचे लक्ष दुसरीकडे गेले. आता अंधार पडू लागला होता. दूध देण्यासाठी येणारा दूधवाला असावा. खुर्चीवरून उठून खोलीतून बाहेर पडण्यापूर्वी तिने विचार केला. औषध घेतल्यानंतर तमिदा आता झोपली होती. ती मुख्य गेटकडे गेली आणि काहीही विचार न करता गेट उघडला. तिच्या भुवया उंचावल्या आणि तिला व्हीलचेअरवर बसलेला एक अपरिचित म्हातारा माणूस दिसला, जो तिच्याकडे उत्सुकतेने पाहत होता. त्याच्या मागे एक तरुण माणूस त्याची व्हीलचेअर धरून उभा होता. बहुधा नोकर असावा. तू कोण आहेस? निशाने विचारले. तू सिकंदराची मुलगी आहेस का? सिकंदर, त्या माणसाने तिच्याकडे तर्जनी दाखवत विचारले. त्याचे डोळे अचानक चमकले आणि त्याच्या ओठांवर हास्य उमटले. हो, मी आहे, पण माफ करा, मी तुम्हाला ओळखत नाही. तुम्हाला माझ्या बाबांविषयी कसे कळले? तिने गोंधळलेल्या स्वरात प्रश्न केला. त्याला शांत करत असताना सिकंदर असे म्हणताच त्याचे हास्य अधिकच गडद झाले. काही आश्चर्य नाही. तू अगदी त्याच्यासारखीच दिसतेस. तुझे प्रत्येक रूप त्याचीच प्रतिकृती आहे. ती काय विचारत होती याचे उत्तर न देता तो बडबडला. मला माफ करा काका, कृपया मला सांगाल का तुम्ही कोण आहात? तिने आता चिडून विचारले. मी? बेटा, मी आहे तुझ्या वडिलांचा मोठा भाऊ. त्याला तुला भेटायचे होते. वडिलांचा मोठा भाऊ? तो माणूस ते पूर्ण करूही शकला नाही. तोच एक वृद्ध महिला मागून आली, त्याच्या बाजूला उभी राहिली आणि घोषणा केली. मोठी आई तू? निशा रिकाम्या आवाजात कुरकुरली. अजूनही तिला काहीच कळत नव्हते. मोठी आई तू? निशा रिकाम्या आवाजात कुरकुरली. ती बाई हसली आणि तिच्याकडे गेली आणि तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला. भेटायला आला आहे माझ्या बाळा, त्याला भेटायचं आहे. आई, त्याला इथे आणण्याची परवानगी तुला कोणी दिली? आवाज ऐकू येताच तमिता धावत पुढे गेली. तिच्या दारासमोर तिला ज्या माणसाचा सर्वात जास्त तिरस्कार होता तो पाहून ती रागाने भरली. ती जोरात ओरडली, ज्यामुळे निशाही घाबरली. तिने कधीही तिच्या आईला इतक्या रागात पाहिले नाही. ती एक शांत आणि संयमी स्त्री होती, पण आता ती पूर्वीपेक्षा वेगळी दिसत होती. त्या बाईने उसासा टाकला आणि तिच्या मुलाकडे आणि नंतर तिच्या सुनेकडे पाहिलं. तमिदा, त्याची अवस्था बघ. तो दररोज आणि रात्री मरत आहे. इतक्या निर्दयी होऊ नकोस. निर्दयी? तू मला हे सांगत आहेस आई? जेव्हा तुमचा लाडका मुलगा माझ्या गरीब नवऱ्याबद्दल निर्दयी होता तेव्हा त्या व्याख्यान कुठे होतं? हां, त्याने एका निष्पाप माणसाची हत्या केली जो त्याचा भाऊ होता. त्याने एका दुःखी पत्नीकडून नवरा आणि एका लहान मुलाकडून वडील हिसकावून घेतला आणि तिला अनाथ केलं. तमिता रडू लागली, ज्यामुळे व्हीलचेअरवरील माणूसही रडू लागला. निशाने तिच्या आईकडे डोळे मोठे करून पाहिलं, कारण तिला काय चालले आहे हे थोडेसेही समजत नव्हतं. तो माणूस तिच्या वडिलांचा मोठा भाऊ होता आणि त्यानेच तिच्या वडिलांना मारले होते. त्याच्यामुळे तिला आयुष्यभर तिच्या बाबांशिवाय राहावे लागले. वहिनी, कृपया मला माफ करा. मी जे काही केलं ते भयानक होतं हे मला माहीत आहे. मी ते करायला नको होतं. ते त्याच्या रक्ताने कोणीही करू शकणार नाही. सर्वात वाईट काम होतं. मला माझी शिक्षा मिळाली. एकाकीपणाने भरलेले हे लकवाग्रस्त जीवन मला जिवंतपणी मारत आहे. पण आता मला खरोखर वाईट वाटते. कृपया वहिनी, मला माफ करा. हे थांबवा. तमिताने हात वर केले. हे नाटक थांबवा. मला माहीत आहे की तुझ्यात अजूनही 19 वर्षापूर्वी जितका क्रूर होतास तितकाच क्रूर आता आहेस. तू मेला तरी मी तुला कधीही माफ करणार नाही. तू माझ्या पतीला माझ्यापासून हिसकावून घेतलंस. तू त्याला दुखावलेस. जर माझी मुलगी यात सहभागी नसती तर मी तुला माफ केलं असतं. आता मी पोलिसांना बोलवण्यापूर्वी इथून निघून जा. तमिदा, असं करू नकोस. मी तुला विनवणी करतो. तो बदलला आहे. कृपया त्याला माफ कर. त्याला शांतीने मरू दे. म्हातारीने तिच्यासमोर क्षमेच्या स्वरूपात हात वर केले. आई, मला तुमच्याशी गैरवर्तन करायचे नाही. मी फक्त तुम्हाला इथे येऊ दिलं, इतर कोणालाही नाही.
आशा आहे की तुम्हाला ही गोष्ट आठवेल. तिने त्यांच्या चेहऱ्यावर दार बंद केलं. निशाने भीतीने तिच्या लाल झालेल्या चेहऱ्याकडे पाहिलं. काय चाललंय? तू गेट उघडण्याची हिंमत करू नको, तमिदा ओरडली आणि तिला आठवण करून दिली. तमिदा तिच्याकडे न पाहता थेट तिच्या खोलीत गेली. ग्लास पाण्याने भरून ती तिच्या खोलीत आली. तिने हळुवारपणे दार ठोठावले तर ते उघडेच होते. तिने एक नजर टाकली की किमान तिच्या आईने स्वतःला आत कोंडले नाही. ती तो ढकलून आत गेली. खोलीत अंधार होता. दिवे लावण्यापूर्वी तिने तिच्या आईच्या रागाबद्दल थोडा विचार केला. तमिदा बेडवर झोपली होती. तिच्या कोपराने डोळे झाकले होते. निशा तिच्या शेजारी बसली आणि तिचा हात हलवत होती. आई, पाणी पिऊन टाक, ती हळूच कुजबुजली. तमिदाने तिच्या डोळ्यांवरून कोपर काढला आणि तिच्याकडे पाहत राहिली. तिचे डोळे लाल आणि सुजलेले होते. माझ्या जवळ ये, तमिदा बडबडली. तिने थोडा वेळ संकोच केला आणि नंतर तिच्या आईने सांगितलेल्या गोष्टी केल्या. आणि पुढे जे घडले त्याने तिला धक्का बसला. तमिदाने तिला घट्ट मिठी मारली. मला खूप आनंद आहे की तू माझ्याकडे आहेस. जर मी तुला त्याच्यासारखे गमावले असते तर मी काय केलं असतं हे मला माहीत नाही. मी मेले असते. ती अजूनही तिला मिठी मारत रडत होती. आई, निशाने मिठी तोडली आणि तिच्याकडे बनावट नजरेने पाहिलं. असे कधीही बोलू नकोस, मग मी तुझ्याशी बोलणार नाही. तमिदा तिच्या चेहऱ्यावरच्या बाजूला हाताने हात लावत हसली. निशाने तिचे अश्रू पुसून पुन्हा ग्लास तिच्याकडे पाठवला. हे पी. तमिदाने ग्लास हातात घेतला आणि एक घोटात पाणी पिऊन टाकले. निशा अजूनही उत्सुक होती की काय झाले. इतक्या वर्षापासून तिची आई तिला सांगत होती की तो त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहे, तर तिच्या वडिलांना भाऊ कसा होता? ती लहान असल्यापासून तिला तिच्या वडिलांकडून फक्त मोठी आई दिसत होती. ती फक्त आठवड्याच्या शेवटी भेटायला येत असे. तमिदाने सांगितलं की मोठी आई तिच्या स्वतःच्या घरात राहत होती. जे ते तिथे राहत होती तिथून खूप दूर होतं. जेव्हा निशा तक्रार करायची की ती त्यांच्यासोबत का राहत नाही, आई, तो काका कोण होता? त्याने बाबांशी काय केलं? आणि बाबांना भाऊ आहे हे तू मला कधीच सांगितलं नाहीस. मी त्यांना कधीच का भेटले नाही आणि तो आम्हाला कधीच का भेटला नाही? तिने तिच्यावर अनेक प्रश्नांचा भडीमार केला. बेटा, रात्र झाली आहे, जा आणि झोप. उद्या तुलाही कॉलेज आहे. तमिदाने तिला आवरले. नाही आई, आज तुला मला सांगावेच लागेल. आपण बाबांच्या बाजूने मोठ्या आईशिवाय इतर कोणालाही का भेटत नाही? आपण एकटे का राहतो? ती यावेळीही निघणार नव्हती. तमिदा तिच्याकडे पाहून उसासा टाकत म्हणाली. आता ती खंबीर आहे, पण आता तिला वाटलं की तिलाही सांगायची हीच योग्य वेळ आहे. सिकंदरच्या दुष्ट भावाने त्यांच्या घरी येण्याची हिंमत दाखवली होती. तो आता निशाला भेटू शकतो. खूप उशीर होण्यापूर्वी तिला सर्व काही सांगणे चांगलेच. 25 वर्षापूर्वी तुझे बाबा आणि त्यांचा मोठा भाऊ विजय यांनी मिळून एक व्यावसायिक कापड कारखाना सुरू केला. तुझे बाबा लहान असूनही त्याच्याकडे आधीच चांगली नोकरी असल्याने जवळजवळ 2 ते 3 लाख रक्कम व्यवसायात गुंतवली.
पण विजयने सर्व काही सांभाळत होता. वर्षानंतर व्यवसाय यशस्वी झाला आणि त्या वाईट विजयने सर्व काही ताब्यात घेतलं. त्याने काही व्यावसायिक करारांच्या नावाखाली सिकंदरकडून चुकीच्या सह्या करून त्याच्याकडून घर, व्यवसाय आणि सर्व काही धूर्तपणे हिसकावून घेतलं. त्याने त्याला आणि त्याच्या कुटुंबाला रस्त्यावर कुजवण्यासाठी सोडले. तुझ्या वडिलांना तो विश्वासघात सहन झाला नाही आणि तो हृदयविकाराच्या झटक्याने मरण पावला. त्यात तेही केले नाही. तिच्या घशात अश्रू असल्याने ती ते पूर्ण करू शकली नाही. म्हणूनच तुला बाबांचा भाऊ आणि त्याच्या कुटुंबाचा द्वेष आहे आणि मोठी आई वगळता त्यांना इथे कधीच येऊ देत नाहीस. मोठी आई कधीही यात सहभागी नव्हती. तिने नेहमीच मला पाठिंबा दिला. सिकंदरच्या निधनानंतर तिने विजयशी संपर्क तोडला. पण आई असल्याने ती आता तिचा राग रोखू शकली नाही. सुरुवातीला मी तिला आमच्यापासून दूर राहण्यास सांगितलं, पण तिने फक्त तिला तुला भेटू देण्यास सांगितले आणि ती तिच्या कुटुंबातील इतर कोणालाही कधीही घेऊन जाणार नाही. मी ते मान्य केलं. हे बघ निशा, तमिदाने तिचे खांदे घट्ट धरले. तू त्या कुटुंबातील कोणालाही भेटणार नाहीस. ते भयानक आहेत. ते तुला इजा करू शकतात. माझ्या मुली, तू ते करणार नाहीस असे वचन दे. मी तुला वचन देते आई. तू सांगशील तसं मी करेन. काळजी करू नकोस. तिने हसत हसत तिला आश्वासन दिलं. मला तुझा खूप अभिमान आहे माझ्या मुली, तमिदा म्हणाली आणि तिला पुन्हा मिठी मारली. हॅरी खोलीत प्रवेश करताच समोरच्या दृश्याने त्याला धक्का बसला. त्याचा रूममेट घाईघाईत त्याचे सामान एका मोठ्या सूटकेसमध्ये भरत होता. तो इतका घाईत होता की त्याने त्याचे ब्रँडेड शर्ट व्यवस्थित घडी करण्याचीही तसदी घेतली नाही. अरे राजवीर, तू तुझे सामान का पॅक करत आहेस? त्याने त्याला विचारले. मी माझ्या भारतीय घरी परत जात आहे, त्याने हॅरीकडे न पाहता उत्तर दिलं. पण एवढी घाई का? तुमचा अलीकडे काहीच प्लॅन नव्हता. हॅरी गंभीरपणे गोंधळला. त्याच्या वार्षिक परीक्षा जवळ आल्या होत्या आणि इथे राजवीर सांगत होता की तो रिटर्न भारतात जात आहे. यार, माझे बाबा खूप आजारी आहेत आणि मला आता हे कळलं. खरं तर ते बऱ्याच काळापासून आजारी होते आणि त्यांच्यापैकी कोणीही मला कधीच कळवलं नाही, जेणेकरून मी माझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकेन. आणि तुम्ही यावर विश्वास ठेवू शकता का? माझ्या आजीच्या त्या चुकीमुळे मला हे कळलं, म्हणून मला जायचं आहे, राजवीरने स्पष्ट केलं. अरे, हे ऐकून मला खूप वाईट वाटलं. मग तुझी फ्लाईट कधी आहे? राजवीरने त्याचे शर्ट हँगरमधून काढण्यात, ते घडी करण्यात आणि सूटकेसमध्ये ठेवण्यास मदत करताना विनवणी केली. माझ्याकडूनही काकांना विचार आणि मला खात्री आहे की ते बरे होतील. ठीक आहे, आता चिअर अप कर, राजवीरने रडायचा इशारा दिला, ज्यावर हॅरी दुःखी असला तरी तो अजूनही हसत होता. सामान पॅक झाल्यावर त्याने सूटकेस बाजूला ठेवली आणि आजीला फोन करून सांगितलं की तो उद्या येत आहे. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील भाग लवकरच येईल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.